मित्रांनो, आज बाजारामध्ये चांगली वाढ झालेली आहे. सेन्सेक्स आणि निफ्टी दोन्हीही चांगले वाढलेले आहेत. बाजार हा जरी पडत असला तरी दीर्घकाळ गुंतवणूकदारांनी पडणाऱ्या बाजारामध्ये आपल्या पोर्टफोलिओमध्ये असलेल्या शेअरमध्ये जर आपण ॲड करत गेलो किंवा त्याची क्वांटिटी वाढवत गेलो तर जेव्हा बाजार वर जाईल त्यावेळेस फायदा होतो. परंतु आपल्याला काय होतं की जेव्हा बाजार पडत असतो तेव्हा आपली हिंमत होत नाही की गुंतवणूक करण्याची, आणि अशा वेळेस जेव्हा आज बाजार वर गेलेला आहे त्यावेळेस वाटते की आपण त्यावेळेस गुंतवणूक करायला पाहिजे होती. परंतु दीर्घकाळ गुंतवणूकदार जे आहेत त्यांनी धीरानं जर गुंतवणूक करत राहिलं तर फायदा निश्चित होतो. आज बघू शकता सेन्सेक्स हा 1.83% वाढलेला आहे. 1436 अंकाची वाढ सेन्सेक्समध्ये आहे. निफ्टी 50 445 अंकांना वाढलेला आहे. निफ्टी बँक 544 अंकांना वाढलेली आहे. तर निफ्टी मिड कॅप 100 हा 657 अंकांना वाढलेला आहे. सगळे हे 1%पेक्षा 1.5%पेक्षा जास्तच वाढलेले बघायला मिळत आहेत. सेन्सेक्स 1436 पॉईंट्स वाढला. निफ्टी 24,150च्या वर बंद झाला व सर्व क्षेत्र हिरव्या चिन्हात राहिलेले आहेत. निफ्टी साप्ताहिक एक्सपायरीच्या दिवशी बाजारात उत्साह होता आणि सेन्सेक्स निफ्टी मोठ्या वाढीसह बंद झाले. मिड कॅप आणि स्मॉल कॅप समभागामध्ये खरेदी होती, तर BSEच्या सर्व क्षेत्र निर्देशांकामध्ये खरेदी होती. ऑटो आणि IT समभागामध्ये चांगली वाढ झाली, तर बँकिंग, PSE आणि ऑइल गॅस निर्देशांक वाढीवर बंद झाले. मेटल आणि रियालिटी निर्देशांकात सुद्धा वाढ झालेली आहे. कशामुळे वाढ झाली? बाजार जेव्हा पडतो किंवा वाढतो तर दोन्ही ज्या वेळेस कारणं ही येत असतात, मी सांगत असतो. परंतु या कारणाकडे लक्ष न देता जर आपण आपल्या पोर्टफोलिओवर लक्ष दिलं तर आपला फायदा चांगला होऊ शकतो. या चार कारणामुळे शेअर बाजारात आले वादळ. सेन्सेक्स 1400 अंकांनी उसळी घेतली. नवीन वर्षात गुंतवणूकदार झाले श्रीमंत. आणि नवीन वर्षाची सुरुवात खरंच काल आणि आज दोन्ही दिवस चांगली झालेली आहे. वर्षाचा शेवटही चांगला होता, त्या दिवशीही सेन्सेक्स वाढलेला आहे. मागच्या 3 दिवसामध्ये सेन्सेक्स हा चांगला वाढलेला आहे. तर कारणामध्ये पहिलं आहे GST संकलन. हे GST संकलन चांगलं झालेलं आहे आणि तो पैसा सरकार विकासासाठी वापरणार आहे, त्यामुळं या आज शेअर बाजार वाढला असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर दुसरं कारण दिलं आहे तांत्रिक कल, म्हणजे निफ्टी त्याचा 200 दिवसाच्या मुव्हिंग सरासरीच्या वर गेला, त्याच्यामुळं बाजार वाढलेला आहे असं यांचं म्हणणं आहे. तिसरं कारण दिलेलं आहे त्यांनी चांगल्या त्रैमासिक निकालाची अपेक्षा आहे. म्हणजे आता Q3चे निकाल येतील, ते चांगले निकाल येतील अशी बाजाराची अपेक्षा आहे, त्याच्यामुळं बाजार वाढला असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर चौथं कारण दिलं आहे IT क्षेत्रात तेजीची शक्यता आहे. IT क्षेत्र बरंच खाली आहे, त्याबरोबर केमिकलच्या बऱ्याच कंपन्यासुद्धा खाली आहेत. फायनान्समधलं जर पाहिलं तर बँकिंगच्याही बऱ्याच खाली आहेत, फायनान्स क्षेत्रही बरंच खाली आहे. तर ह्या कंपन्यामध्ये जर चांगल्या कंपन्या असतील तर त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर भविष्यामध्ये आपल्याला त्याचा चांगला फायदा होऊ शकतो. तर ITमध्ये तेजीची शक्यता आहे, त्यामुळं IT वाढलं आणि सर्व बाजार वाढला आहे असं यांचं म्हणणं आहे. तर हे झाले चार कारणं. आता बजाज फायनान्स आज वाढला आहे. बऱ्याच दिवसानंतर बजाज फायनान्स हा वाढलेला आहे. 6.5 टक्क्याची वाढ आहे. बजाज फायनान्स 451 अंकांनी वाढला आहे. 7387वर बजाज फायनान्स आज क्लोज झालेला आहे. तर बजाज फायनान्स बघू शकता इथं. बजाज फायनान्सची लक्ष्य किंमत काय, वर काय आहे, बाय रेटिंग दिलेली आहे. ब्रोकरेज फर्म सिटीने बजाज फायनान्स या शेअर्सवर आपले बाय रेटिंग दिलेले आहे, म्हणजे बजाज फायनान्स खरेदी करा असं यांचं म्हणणं आहे. ही कंपनी तिसऱ्या तिमाहीतही चांगली कामगिरी करेल असा ब्रोकरेजचा विश्वास आहे आणि त्यांनी लक्ष ठेवलं आहे 8150पर्यंत हा शेअर जाऊ शकतो असं यांचं म्हणणं आहे. त्यानंतर बुधवारच्या बंदपासून म्हणजे कालच्या बंदपासून हा शेअर 17 टक्क्याची वाढ होऊ शकते असं यांचं म्हणणं आहे. त्याच्यानंतर आता आज आपण जे बघणार आहोत त्याच्यामध्ये क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक. फायनान्स क्षेत्र जर वाढणार असेल तर ह्या कंपनीला फायदा होऊ शकतो. ही कंपनी चांगली आहे आणि ही पडली होती तर आपल्याला खाली म्हणजे लेवल खालच्या लेवलला बॉटम फिशिंग जर करायला मिळत असेल तर आपला फायदा जास्त होऊ शकतो, म्हणून आज ही कंपनी मी तुम्हाला दाखवत आहे. 954वर ही कंपनी ट्रेड करत असलेली आपण इथं बघू शकतो. आज 7% वाढलेली आहे. फायनान्स क्षेत्र वाढलं तर ही सुद्धा वाढणार आहे आणि ही आपल्याला खालच्या लेवलला मिळत आहे. मार्केट कॅप जर पाहिलं तर 15,225 करोडचा आहे. पी फक्त 11चा पाहायला मिळतोय. ROC 14.8, ROE 24.8, face value 10ची आहे, 10.5ची प्रॉफिट ग्रोथ आहे आणि 66.5ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS वाढत आहेत. एक क्वार्टर ह्याचं खराब गेलं होतं इथं बघू शकता, त्यामुळे शेअर पडला होता. आणि 25.8चा मिडियन पी आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी इथं आपल्याला भेटत आहे. ह्या कंपनीचे जर सेल्स बघितले आपण, रेव्हेन्यू 88 करोडचे रेव्हेन्यू आहेत मार्च 2013ला, ते 5715पर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 8 करोडचं 1334 करोडपर्यंत प्रॉफिट घेऊन आलेली कंपनी. इथं जर पाहिलं तर आपण इथं बघू शकतो की सेल्स आणि प्रॉफिट दोन्हीही इथं चांगले आहेत. आता शेअर जो पडलेला आहे इथं तेवढा पैसा बनला नाही जितके की प्रॉफिट आहेत. बघू शकता 10 वर्षात 56% CAGR आहे. इथं 10 वर्ष झालेले नाहीत, सोडून द्या. 5 वर्षाचा 35% CAGR आहे, पण इथं 35% CAGR अजून मिळालं नाही. म्हणजे अजून कंपनीला ह्या शेअरला अजून चालावं लागणार आहे. जरीही ह्या कंपनीचं जरी प्रॉफिट कमी जरी झाले तर आपल्याला इथं जे प्रॉफिट दाखवले त्या प्रॉफिटपर्यंत कंपनीला घेऊन जाणं आहे. 3 वर्षाचा 117% CAGR जे की इथं आपल्याला फक्त 14% मिळतोय आणि चालू वर्षामध्ये 10% आहे तर -44 झालेला आहे. म्हणजे ह्या कंपनीत सध्या आपण गुंतवणुकीची संधी म्हणून ह्या कंपनीकडे पाहू शकतो. रिझर्व्ह जर बघितलं तर 6,819 करोडचं रिझर्व्ह आहे. बँकिंग क्षेत्र असल्यामुळे कर्ज जास्त आहे, 19,154 करोडचं कर्ज आहे.
चार्ट जर बघितला तर कंपनी आपण वरच इथं ट्रेंड लाईन मारली होती की इथं सपोर्ट घेऊ शकतो, परंतु ती ब्रेकडाऊन तिथं झालेलं आहे आणि तिथून खाली आली. तर हा जो रेजिस्टन्स होता तर त्या रेजिस्टन्सजवळ इथं सपोर्ट कंपनीने घेतलेला आहे आणि हा एक सपोर्ट घेत घेत कंपनी वर चालली, तोही सपोर्ट जवळच होता. त्याच्यानंतर खाली आली तर हा सपोर्ट होता जो की इथं 2 वेळेस घेतला आहे, 3 वेळेस कदाचित तिथं घेऊ शकेल, परंतु तिथं आलीच नाही. तिथून कंपनी आता 954वर आलेली आहे. तर जो कोणाला जर ह्या शेअरवर असा विश्वास असेल की ह्या शेअर आपल्याला पैसा बनवून देऊ शकतो, तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता, कारण इथून कंपनी वर फिरल असं वाटायला हरकत नाही, कारण सपोर्ट जवळून कंपनी वर फिरलेली इथं आपल्याला बघायला मिळते. कारण हा सपोर्ट इथं घेतला होता तिनं, हा रेजिस्टन्स होता आणि इथं ब्रेकआउट झालं होतं आणि त्याच सपोर्टजवळ कंपनी जवळपास तिथूनच वर फिरत आहे. तर ह्यावर लक्ष देऊ शकता. गुंतवणूक करायची असेल तर संधी आहे, 2-4 आपल्या गुंतवणुकीचे भाग करा आणि हळूहळू ह्याच्यात गुंतवणूक करायला हरकत नाही. त्याच्यानंतर काल आपण केमिकलच्या कंपन्या पाहिल्या, त्याच्यामध्ये एक कमेंट आली होती की FCL का सांगितली नाही, तर FCL आज बघणार आहोत. 352वर ही कंपनी ट्रेड करत आहे. आज 2.24% ही वाढलेली आहे. ही छोटी कंपनी केमिकलची चांगली कंपनी आहे. 4033 करोडचं मार्केट कॅप आपण इथं बघू शकतो. 32चा PE आहे, ROC 38.7, ROE 30.1, दोन्ही चांगले आहेत. फेस व्हॅल्यू 1ची आहे, 17.5ची प्रॉफिट ग्रोथ आणि 62.9ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर ह्या कंपनीचे EPS सतत वाढत असलेले आपल्याला बघायला मिळतात, म्हणजे कंपनीचं प्रॉफिट सतत वाढत आहे. फक्त हे एक क्वार्टर आपल्याला त्याच लेवलवर प्रॉफिट असलेलं बघायला मिळते. 33.4चा मिडियन P आहे, त्याच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला इथं पाहायला मिळते. ही कंपनी जवळपास कर्जमुक्तसुद्धा आहे. छोटी कंपनी आहे, कर्जमुक्त आहे, प्रॉफिट चांगले आहेत. ह्या सगळ्या गोष्टी इथं आपल्याला चांगल्या बघायला मिळाल्या आहेत. मार्च 2013ला 96 करोडचं प्रॉफिट हे 579 करोडपर्यंत आले. 8 करोडचं 96 करोडचे सेल्स हे 579 करोडपर्यंत आलेत आणि नेट प्रॉफिट जे 8 करोडचं होतं ते 125 करोडपर्यंत आलेलं आहे. सेल्स प्रॉफिट ह्या दोन्ही हे कंपनीचे आपल्याला इथं चांगले बघायला मिळतात. इथं बघू शकता गुंतवणूकदाराला 10 वर्षात 31% CAGR आहे. 26 जरी बनवला तर 10 पट पैसे होतात. हिनं त्याच्याहीपेक्षा जास्त बनवलेलं आहे. 5 वर्षात 65%, 3 वर्षात 36% आणि चालू वर्षामध्ये -5% CAGR आहे. म्हणजे आपल्याला गुंतवणुकीची संधी ही कंपनी देत आहे. रिझर्व्ह जर बघितलं तर 666 करोडचं रिझर्व्ह आहे आणि कर्ज छोटी कंपनी असून सुद्धा झिरो आहे. म्हणजे ही एक चांगली गोष्ट ह्या कंपनीमध्ये पाहायला मिळते. आणि सपोर्टपासून कंपनी वर निघालेली आहे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर 23%चं डिस्काउंट तिच्या टॉपपासूनचं इथपर्यंत आपल्याला पाहायला मिळते. 351वर कंपनी ट्रेड करत आहे आणि कंपनी चांगली आहे, खरेदीला हरकत नाही. त्याच्यानंतर अजून एक नवीन कंपनी तुम्हाला दाखवत आहे, मोनार्च नेटवर्थ कॅपिटल. इथं नाव बघू शकता, आज 7.35% वाढली, 470वर कंपनी ट्रेड करत आहे. फायनान्शियल सर्व्हिसेसमध्ये प्युअर स्टॉक ट्रेडिंग ब्रोकिंग ही कंपनी करते.
मार्केट कॅप 3690, 3700 करोडचं जवळपास मार्केट कॅप आहे. 24चा PE, ROC 51.8, ROE 43.4, face value 10ची, 111 टक्क्याची प्रॉफिट ग्रोथ आणि 52.8ची प्रमोटर होल्डिंग आहे. EPS जर पाहिले तर EPS ज्या पद्धतीनं इथं वाढले, पुन्हा थोडेसे डाऊन झाले, पण इथं EPS जास्तच वाढलेले आहेत. म्हणजे कंपनीचं प्रॉफिट ह्या एका वर्षामध्ये चांगलं वाढलेलं आपण इथं बघू शकतो. मीडियन पी जो आहे 15चा, तर त्याच्यात थोडंसं वर 20च्याही पुढं कंपनी ट्रेड करत असलेली बघायला मिळते. ही कंपनी आपल्याला जवळपास कर्जमुक्तसुद्धा पाहायला मिळते. हिचे जर सेल्स जर पाहिले आपण तर मार्च 2013पासूनचे आपण इथं सेल्स बघू शकतो. 25 करोडचे सेल्स आहेत मार्च 2013ला, ते 333 करोडपर्यंत आलेत. नेट प्रॉफिट -3 करोड होतं, -2 करोड होतं आणि मार्च 20पर्यंत 2 करोडच होतं. 13 करोड झालं, 19 करोड झालं, पण 2 करोड झालं पुन्हा मार्च 20ला. कोविड असल्यामुळं कमी झाला असं समजू शकतो, पण त्याच्यानंतर कंपनीचं 24 करोड, 54 करोड, 43 करोड, 123, 153, म्हणजे प्रॉफिट 20 नंतर चांगलं वाढलेलं आहे. आणि इथं जर पाहिलं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ आपल्याला चांगली पाहायला मिळते. चालू वर्षामध्ये प्रॉफिट ग्रोथ तर ट्रिपल डिजिटला गेलेली आहे. गुंतवणूकदारालाही पैसा किती बनवला आहे बघू शकता. 10 वर्षात 37 टक्क्याचा CAGR, 5 वर्षात 104, 3 वर्षात 87 आणि चालू वर्षामध्ये 93 टक्क्याचा CAGR ह्या कंपनीनं बनवला आहे. ह्या एकंदरीत ह्या पैसे जे बनवलेत ह्याच्यावरून एकच लक्षात येत आहे, चांगल्या कंपनीमध्ये जर गुंतवणूक करून वेळ दिला तर पैसा निश्चित बनणार आहे. त्यामुळं घाबरायची गरज नाही, आपला पैसा कुठेही जाणार नाही, फक्त चांगली कंपनी पाहिजे. रिझर्व पाहिलं तर 651, कर्ज जर पाहिलं तर 19 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. आपण बघितलं की 20पासून चांगले प्रॉफिट वाढलेत. इथं बघू शकता 20 मार्च 23 मार्च 2020 त्यावेळेस कंपनीची प्राईज होती इथं बघू शकता 7 रुपये 15 पैसे. 7 रुपये 15 पैशाहून 4 रुपये 70 पैशावर कंपनी आलेली आहे. म्हणजे मागच्या 4-4.5 वर्षामध्ये ह्या कंपनीनं किती पैसा बनवला आहे तर तुम्ही बघू शकता. आणि प्रॉफिटही तसंच वाढलं आहे. चालू वर्षामध्ये ट्रिपल डिजिट प्रॉफिट गेलं आहे 111 टक्क्याचं. तर प्रॉफिट वाढलं तर शेअर वाढला. म्हणजे एक गोष्ट लक्षात येते ह्यावरून की ज्या शेअरचं प्रॉफिट वाढत आहे तो शेअर वाढायलाच पाहिजे, परंतु एखादा शेअर प्रॉफिट वाढूनसुद्धा जर खाली चालत असेल तर त्याच्यामध्ये गुंतवणुकीची संधी आहे. अशा बऱ्याच शेअरची आपण चर्चा करत असतो की त्याचे प्रॉफिट वाढत आहे. आवास फायनान्स प्रॉफिट वाढत आहेत परंतु तो खाली मिळतोय. त्याच्यानंतर इंडिगो पेंट प्रॉफिट वाढत आहे पण खाली मिळतोय. तर अशा शेअरमध्ये गुंतवणूक केली तर आपला पैसा निश्चित बनणार आहे, कारण शेअरचं प्राईज हे त्याच्या प्रॉफिटला फॉलो करणार आहे. प्रॉफिट वाढणार असेल तर ते प्राईजवर जावंच लागेल. तर ह्या कंपनीचं प्रॉफिट वाढलं तर बघू शकता 7 रुपयाचा शेअर 470 रुपयापर्यंत आला आहे मागच्या 4-4.5 वर्षामध्ये. तर चांगला पैसा ह्या कंपनीनं बनवून दिलेला आहे.
सध्या तर कंपनी ऑल टाईम हायच्या जवळ ट्रेड करत असलेली आपल्याला इथं बघायला मिळते. गुंतवणुकीची कोणतीही संधी नाही. थोडंसं डीप जर मिळालं, तुमच्या वॉचलिस्टमध्ये ठेवा. थोडंसं डीप ह्या कंपनीमध्ये 10, 12, 15 टक्क्याचं जर मिळत असेल, जसं की इथं मिळालं होतं, इथं मिळालं होतं, थोडं इथं मिळालं होतं, असं जर डीप भेटत असेल तर गुंतवणूक करायला हरकत नाही. हा शेअर चांगला दिसतो. मित्रांनो, 2025ची सुरुवात तर चांगली झालेली आहे. बाजार इथून वर जाण्याचे संकेत बाजार देत आहे. बाजार आपल्याला खाली 10-12 टक्क्यावर खाली मिळत होता. सेन्सेक्स असेल, निफ्टी असेल, अशा वेळी जर गुंतवणूक केली असेल आपण तर आपला पैसा निश्चित ह्या वर्षी बनणार आहे. हे तिन्ही शेअर जे मी आज तुम्हाला सांगितलेले आहेत, या शेअरवर तुम्ही अभ्यास करा. कोणताही कॉल किंवा टिप्स नाही, अभ्यास म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.